पूर्ण चांदीचा रथ आहे.
वडिलांची, आजोबांची काय पुण्य असेल त्याचं आम्हाला फळ भेटले.
येताना आणि जाताना काय फरक असतो? म्हणजे हा पहिल्यांदा कुठे झोपला हो?
पहिला आपण आळंदी ते पुणे झोपला होता.
ह्या ह्या वर्षी जी स्पेअरमध्ये दोन बैल होती ती वापरायची वेळ आली का? हर्ष, ह्या पेंड्या द्यायच्या त्या माऊलींची पालखी ते बैलांसाठी द्यायचे. देशी ज्वारीची वैरण आहे, बैल खाणारे. Khillar Cow तर्फे देशी ज्वारीची वैरण माऊलींची पालखी येते, त्या पालखीला जे बैल आहेत त्या बैलांसाठी द्यायचे. आता इथं माळशिरसवरून आली पालखी, नात्यापुत्याला चालले. आज मुक्कामी नात्यापुत्याला आहे. माऊलींची पालखी आली, आळंदीला चालली. पालखीच्या पुढे नगारा चालला. मानाचा नगारखाना. माऊलींची पालखी पंढरपूर ते आळंदी चालू आहे. आणि आज मुक्काम नातेपुत्याला आहे. काल वेळापूरला होता, वेळापूर ते नातेपुते एका दिवसात एवढं चालायचं. एक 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 मिनिट, एक एक मिनिट.
इकडं नाही काढा माऊली.
हो हो.
सारख्या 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 बैल हळू करू.
तुमच्या बायला नाही ना देशी ज्वारीची वैरण आणली.
मिळालं पाहिजे बरं का, मुलाखतीत दिसलं पाहिजे.
माऊलींची पालखी आहे आणि माऊलींच्या पालखीमध्ये आपली ज्वारीची, देशी ज्वारीची वैरण आहे, बैलांसाठी दिली. ही ज्वारी आहे पालखीत, ती आपली आहे. Khillar Cowच्या दावणीची वैरण आहे, माऊलींच्या बैलांना दिली. चला. नागाऱ्याची बैल आहे ते, त्या बैलाला वैरण दिली आपण. देशी ज्वारी आहे. चला, आता सरळ घरी चला. माऊलींची पालखी माळशिरसमध्ये माघारी चालली. 12 तारीख आहे आज. नाते पुत्यात मुक्काम आहे आणि पालखीची बैल इथं आहेत. माऊलींची पालखी पंढरपूरवरून आळंदीला चालले आणि आता माळशिरसमध्ये थांबले दुपारच्या जेवणासाठी. आजचा मुक्काम नातेपुत्याला आहे आणि ही माऊलींच्या पालखीला चाललेली बैल आहेत, दुपारच्या विसाव्यालासाठी बसलेले आहेत. आजचा इथून पुन्हा नात्यापुत्याला संध्याकाळपर्यंत जाणार आहे. माऊली, ह्या वर्षीचा मान तुम्हाला भेटलाय, काय नाव तुझं?
माझं नाव शिवम जनार्दन घुंडरे. माझा मोठा भाऊ विवेक ज्ञानेश्वर घुंडरे याच्या नावावर आम्हाला या दिवस या माऊलीच्या रथाचा बैलजोडीचा मान भेटला.
हा, मग किती वर्षाने आला तुमच्याकडे?
आळंदीत प्रामुख्याने 6 गावकर आहेत, घुंडरे, कुराडे, रानवडे, वरखडे, वैले, भोसले. तर दर 5 वर्षांनी घुंडरे कुटुंबाला हा मान भेटतो. तर घुंडरे कुटुंबातून आमच्या घराला हा पहिल्यांदाच मान भेटलेला आहे.
आता किती बैल चालली म्हणजे पालखीला?
आता आमचे 4 जोड आहेत, तर आलटी पलटी चालतात.
म्हणजे आठ बैल चालली.
हा, 8 बैल चालली, पण त्यांनी ते दोन जोड आहेत ते स्पेअरला ठेवतात, म्हणजे काय झालं तरच.
हा हा
जसे 4च बैल चालतात, आज हे चालतात, उद्या दुसरे आमचे भावकी आहे ऋषिकेश म्हणून, त्यांची बैल चालतात.
आज हे कुठून आले, कुठून झोपले आणि कुठपर्यंत चालणार आज हे?
आता हे आपण इथून झोपले आपल्या वेळापूर ते आता हे चालले नातेपुते. आता माळशिरसला टप्पा आहे मुक्काम.
माळशिरसचा दुपारचा विसावा आहे.
विसावा विसावा. 2 वाजता निघाले.
रात्री?
हा, 2-2:30ला निघते. इथं आम्ही 8:30 8:45ला आलो. आता विसावा आहे, 12 12:30ला निघाले.
हा पहिल्यांदा कुठे झोपला हो?
पहिला आपण आळंदी ते पुणे झोपला होता.
आळंदी ते पुणे आला.
आळंदी ते पुणे, परत तिथून सासवड ते जेजुरी, परत तिथून जे पुढचे टप्पे अल्टरनेट तसे झोपले आपण.
म्हणजे आता जे बैल होते ते कंटिन्यू तसे व्यवस्थित राहिले, काय त्रास नाही कोणाला?
येतानाच तसे घेतले.
काय किमतीचा आहे हा?
हा?
बैल काय किमतीचे राहतात ते?
ही बैल 5.75 लाखाची.
जोड?
हा, जोड.
कुठून खरेदी केला काय?
हे बावधानमधून जे बगाड असतं, बावधान, ते बगाडाचीच बैल आहेत.
हा, हा.
कदम चेअरमन म्हणून आहेत, त्यांची बैल आपण विकत घेतली.
आता हे तुमच्या बरोबर किती जणांची टीम आहे?
आमचे एकूण 35 पोरं आहेत आम्ही. आमचे घरातले पाहुणे सगळे आम्ही आणले. जे जाणकार लोक आहेत बैलांमधले ते पण लोक आमच्या सोबत आहेत. त्यानंतर डॉक्टर असतात, सरकारी पण डॉक्टरांची व्हिजिट होती. एवढे लोक आहेत आता.
आणि मी 2-3 टेम्पो बघितले तुमचे.
हा, 3 टेम्पो आहेत आमचे.
आहेत ना ते बैलांसाठी?
हो.
आणि त्यात काय वैरण, चारा, पाणी. आता हे कुठल्या दिवशी पोहोचणार आळंदीला?
आता 21 तारखेला पुणे जिल्ह्यात एक आम्ही पोहोचणार. 21 तारखेपर्यंत आम्ही आळंदीत जाऊ.
येताना आणि जाताना काय फरक असतो म्हणजे?
येताना समजा येताना दिवसाला 20 किलोमीटरचा टप्पा, 18 किलोमीटरचा टप्पा, पण जाताना डबल असतो 36 38. त्यामुळं रात्री 2 वाजता चालू करायला लागतं. 2 ते 8 8:30 9 पर्यंत होतो, विसावा होतो, परत म्हणजे डबल अंतर कापायला लागतं. जाताना माणूस 15 दिवसात 15-20 दिवसात पोचतो पंढरपुरात, येताना 10 दिवसातच येतो.
तेवढे मग 5 दिवस एक्स्ट्रा चालायला लागतं ह्या 10 दिवसामध्ये. घरी बैल किती, जनावर किती घरी तुमच्या?
नाही, आमच्या घरी जनावर नाही. आम्हाला मान भेटला आम्ही विकत घेतले.
असं काय?
बैल आधी असायची बैल, आणि आता जसं जसं वाढत तसं अवजार आम्ही ट्रॅक्टर घेतले, हे घेतले, तर बैल नव्हते.
हां.
आता बैल मान मिळाल्यानंतर आम्ही विकत घेतले.
आता हे तुम्ही कंटिन्यू चालला म्हणजे आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर हे तुमची मुलं बैलाबरोबर चालत असतील.
ते आळंदी, हो.
आता येताना पब्लिक भरपूर असतं पण जाताना नसतं.
जाताना पण आमचं पब्लिक तेवढंच आहे.
तेवढंच असतं.
काही काही जातात घरी.
हा.
आता तशी 40-45 जण, आता 25-30 जण आहे.
फक्त वारकरी कमी होतात.
हा, वारकरी कमी.
काय आता एवढा दिवस तुम्ही चालला पालखी बरोबर, काय आहे म्हणजे अनुभव काय राहिला?
काय नाही, हे आम्ही एक निमित्त हो, हे माऊलींची सेवा आहे, ती आम्हाला करायला भेटली, ते आम्ही भाग्यवान समजतो. आणि आम्ही एक निमित्त आहे, आमच्या वडिलांची आजोबांची काय पुण्य असेल त्याचं आम्हाला फळ भेटले, ते आम्ही सेवा करतोय माऊलींची.
हा कोणत्या खांदी चालतो?
दोन्ही खांदे आम्ही आलटी पलटी करतो. 20व्या दिवस आलटी पलटी, असं काय खांदा बिंदा काय टेन्शन नाही.
नाही ना, म्हणजे दिवसात दोन खांदे करायचे का आज एक खांदा उद्या?
नाही, अल्टरनेट, एक खांदा झाला की दुसऱ्याला बदलतो लगेच.
हा हा, म्हणजे आता बदली करायचा खांदा.
हा, आता बदली कर.
तो बैल बघूया का?
एक
त्या. असू द्या, बसू द्या,
त्याचं नाव राजा.
बसू द्या, बसू द्या, आराम करू.
बस बस.
हे काय वय राहिलं हो बैलांचं? हा माऊली, या बैलांचं वय काय राहील?
वय त्याला बडवून एक 2 वर्ष, 2-2.5 वर्ष झाले. तो आज थोडा वयस्कर आहे त्यापेक्षा. तो नवा आहे, तो नवा आहे.
त्यापेक्षा हा जास्त आहे. पण ह्यांची पहिलीच पालखी आहे ना?
हा, पहिली पहिली. हे बगाडाला आहे, बावधानला जे फेमस बगाड असतं ना, ते बगाडाच्या मानाची बैल आहेत.
हा हा, ही बगाडाला चाललेली बैल आहेत.
चार बैला.
ही दुर्वीला चालली असतील बगाडाला, मोठी मापाची आहेत.
बावधानला जे बगाड असतं त्याच्या बगाडाला चाललेले बैल आहेत.
हे रोज ह्यांना धुता?
हा, रोज धुतो संध्याकाळी.
रोज धुवायची.
गरम पाणी नाही धुतो त्याला, त्यांना.
हा
त्याच्यात लिंबाचा पाला असतो, लिंबाचा पाला.
हा
त्यानंतर त्यांनी अजून समजा त्यांचे हातपाय जर जाम झाले असेल तर झेंडूबाम वगैरे टाकून गरम पाण्यात त्यांना शेक देतो आपण संध्याकाळी पोचल्यावर.
हा, ते किती वाजता पोचल्या?
हो. त्यानंतर आंघोळ असते त्यांची.
ह्यांना खुराकामध्ये काय हो?
खुराकमध्ये हेच आपलं कुटी, त्यानंतर ते गोळ्या असतात, भरडा असतो, त्यानंतर त्यांची औषधं असतात जे सरकारी. समजा कधी कधी आता चालून चालून आपण पण आपल्याला सारखं डिहायड्रेशन होतं, त्यांना ते ग्लुकाबूस्ट म्हणून आहे, ते त्यांनी त्यांचं साखरेचं प्रमाण मेंटेन राहतं शरीरात, त्यांना एनर्जी मेंटेन राहते त्यांची.
आणि असे जाताना आधीमध्ये शेतकरी चारा देत असतील ना हो?
देतात ना ते.
म्हणजे ज्या गावातून जाईल त्या गावातले लोक चारा देतात.
हा, तिथली गावातली लोक माऊलींची सेवा केल्यासारखी सेवा करतात. आता हेच बघा, हे इथे दुकानदार आहेत, त्यांनी इथं सोय करून दिली आम्हाला, काय आराम करायचा आराम करून दिला.
हा, म्हणजे हे मंडप, हे मॅट, हे ह्यांचं आहे,
हा हो, आपण टाकले म्हणजे
हे ह्यांना विसाव्यासाठी. हे
लोक भरपूर सेवा करतात, आपल्या आपण थोडीशी सेवा, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून असावं.
मंडप, खाली मॅट, दावण.
हा हा, नाही मॅट ह्यांचं आहे, आपलं फक्त मंडप आहे.
हा हा,
त्यांनी निवारा करून दिला.
हा.
निवारा करून दिला.
ठीक आहे.
आणि खुराकामध्ये काय असतो?
खुराक कुठे असते त्यांना, त्यांना हे कडवा आहे, त्यानंतर सरकी आहे, त्यानंतर ते गोळे असतात, मक्याचा भरडा आहे, त्यानंतर उडीद देतो कधी कधी त्यांना.
हा. हा. आणि ह्या ह्या वर्षी जे स्पेअरमध्ये दोन बैल होते ती वापरायची वेळ आली का?
ती वापरली ना आपण, वापरायची वेळ नाही आली, पण आपण त्यांची सेवा म्हणून फुलेनगर ते पुणे वापरली आपण.
हा. हा.
त्यानंतर त्यांना घरी ठेवले.
हा.
ह्याच्यात असं होतं की यांच्यात कोण जर व्यवस्थित नाही चालला तर ते आणायची होती, पण हे व्यवस्थित चालतात, ते पण व्यवस्थित चालतात.
हा.
बघू आता पुढं पुणे जवळ गेलं की त्यांना आणू.
हा. हा, फक्त त्यांच्या पण खांदा लागावा म्हणून लावले, पण काही वेळ नाही आली.
हा, लावला लावला त्यांना, वेळ नाही आली अशी काय.
आणि हे आळंदीतलीच बैल, आणि माऊलींची जी बैल लागतात ते आळंदी.
हा, आळंदीतली, आळंदीतलीच लागतात, आळंदीतल्याच गावकऱ्यांचा मान येतो. तुम्हाला सांगितले जे 5 ते 6 गावकरी आहेत, त्यांना दर 5 वर्षांनी तो टाइम येतो. आता आम्हाला गुंडरे कुटुंबाला परत 5 वर्षांनी येणार.
हा, मोठ्या मापाच्या. किती वजन असतं हो रथाचं?
रथाचं 1-1.5 टन असत.
1.5 टन वळायचं कंटिन्यू. हा, हे नाक्या ही अगोदरच्याच पत्रे हे अगोदरच केलेले
नाही, पत्र्या आपण मारतो, पत्र्या मध्ये मध्ये चेंज केलेले आहेत, ते उघडतात ना.
मग म्हणजे हा, पालखीच्या रनिंग मध्येच बदले.
हा, रनिंग मध्ये माणूस बोलवतो आपण, त्याला करून घेतो.
हा, मग आता ह्या पालखीच्या पुऱ्या दिवसात किती वेळा बदलायला लागल्या?
दुसरीच वेळ आहे.
हे दुसरे.
आवत बिवत काय नसेल बरं ते आवताला.
नाही.
माऊली धन्यवाद. हा, माऊलींची पालखी माळशिरसमध्ये दुपारच्या विसावासाठी थांबले आणि माऊलींची बैल आहेत हे पालखीला चालणारे. आज नात्यापुत्यात मुक्काम आहे आणि पालखी इथं थांबते. रथ इथं आहे, पालखी आतमध्ये मंदिराच्या त्या साईडला. चांदीचा रथ आहे, माऊलींचा रथ चांदीचा आहे. जाताना भाविक कमी राहतात, जाताना हा रथ बघायला भेटत नाही, एवढी गर्दी असते याच्या भोवती. पूर्ण चांदीचा रथ आहे. आता माळशिरसमध्ये थांबलाय दुपारच्या विसावासाठी.
हा रथ जेव्हा पंढरपूरला जातो तेव्हा ह्या रथाच्या बाजूला यायला सुद्धा अवघड असतं, एवढी गर्दी असते. दानपेटी. बापू हो.